चोरबाहुली परिसरातून एक हादरवणारी आणि मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर तीन जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडलेल्या या अपघातात एका भरधाव रेती वाहतूक करणाऱ्या ट्रकने महामार्गाच्या कडेला असलेल्या गायीला आणि तिला घेऊन जाणाऱ्या गुराख्याला जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की गुराखी आणि गायीचा जागीच मृत्यू झालाय, तर ट्रक पलटी होत रस्त्याच्या कडेला पलटलाय. हे मरण इतकं सहज नाही, हे अपघाताच्या आड दडलेलं निष्काळजी व्यवस्थेचं क्रूर सत्य आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार जबलपूरकडून नागपूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या एम एच चाळीस सी एम सत्तावन्न पासष्ट क्रमांकाच्या ट्रकने चोरबाहुली शिवारात ही घटना घडवली. यादव कुटुंबाकडे गुराखी म्हणून काम करणाऱ्या कालू या टोपण नावाच्या वेडसर व्यक्तीचा आणि गायीचा जागीच मृत्यू झालाय. प्रशासन आणि पोलीस आणि महामार्ग व्यवस्थापन सगळे झोपेत आहे का, असा संतप्त सवाल सध्या स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. या घटनेनंतर एक मोठा प्रश्न उभा राहतोय. महामार्गावर वारंवार मोकाट जनावरे काय दिसताय? त्या जनावरांना रस्त्यावर सोडणाऱ्यांवर कारवाई का होत नाही? महामार्गावर सीसीटीव्ही, ट्रॅफिक नियंत्रण व्यवस्था आणि जनतेच्या सुरक्षेची हमी कोण घेणार? केवळ टोल वसूल करणं प्रशासनाचं काम आहे का? या अपघातात ट्रक चालक आरिफ खान व कंडक्टर सोहेल खान सुखरूप बचावले, मात्र एका निरागस गुराख्याने आपला जीव गमावलाय. हा अपघात नाही, ही व्यवस्थेची हत्या आहे. या घटनेची माहिती चोरबाहुलीचे पोलीस पाटील योगेश कंगाले यांनी तातडीनं टोल प्लाझा आणि देवलापार पोलीस ठाण्याला दिली. कंडक्टरला किरकोळ दुखापत झाल्यानं त्याला मनसरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. परंतु प्रश्न असा आहे की मृत व्यक्तीला कोण न्याय देणार आणि भविष्यात असे जीव जाणार नाही याची खात्री तरी कोण देणार? महामार्गावर मोकाट जनावरांचा वावर ही नित्याची गोष्ट झाली आहे, मात्र त्याकडं दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस व प्रशासनाची जबाबदारी कोण निश्चित करणार, असा प्रश्न सध्या उपस्थित होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.